Hello friends, welcome back to our channel Little Chef and Mom. तर आज मी येथे काही व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहेत, जसे की कांदा आहे, टोमॅटो आहे, काकडी आहे आणि सिमला मिरची आहे, थोडंसं गाजर आहे. याच्यामध्ये तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते सगळे व्हेजिटेबल्स तुम्ही घेऊ शकता. थोडासा कोबी वगैरे पण घेऊ शकता, कोथिंबीर घेऊ शकता. तर याच्यामध्ये मी आता जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, धन्याची पावडर टाकलेली आहे, काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे आणि हा थोडासा मॅगी मसाला आहे. मॅगी मसाला नाही टाकला तरी खरं तर चालेल, मुलं ऐकत नाही म्हणून मी इथे टाकते. आणि 2 चमचे मी बेसन पीठ टाकलेलं आहे. आता बेसन पीठ आत्ता सध्याला 2च चमचे टाकायचं, लागेल तसं नंतर थोडंसं ॲड करू शकतो. काळे तीळ घेतलेले आहेत आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. सगळे कोरडे इन्ग्रेडियंट्स अगोदर एकत्र करून घ्यायचे व्यवस्थित आणि मग त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी येथे खूप जपून टाकायचं, कारण की थोड्याशा पाण्यामध्येच हे लगेच पातळ होऊन जातं. तर मी इथे एकच घोट पाणी टाकलेलं आहे आणि मग ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करताना जर आपल्याला असं वाटलं की थोडंसं बेसन पीठ कमी आहे तर तुम्ही एखादा चमचा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. पण अशा प्रकारचं आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. अगदी भज्यासारखं वगैरे सुद्धा नाही. बेसन पीठ अगदी बाइंडिंग पुरतं वापरायचं आहे, जास्त नाही वापरायचं. एक पोळी मी येथे लाटून घेतलेली आहे. ही जरा मोठीच झाली माझ्याकडनं बोलायच्या नादात, पण हरकत नाही. त्याच्यावरती सारण पसरवून मी आता त्याचा एक रोल करते आहे. आता मोठी झाल्यामुळं मला रोल थोडासा फोल्ड करून असा स्टीमरमध्ये ठेवावं लागत आहे. तर आपण पोळी लाटताना स्टीमर रेडी करून घ्यायचं एका साईडला. आणि आता मी इथे दुसरी पोळी नव्हती मला लाटायची, पण मी लाटते कारण की मी त्याच्यामध्ये चीज टाकायची विसरले आणि मग मला प्राज्ञूने आठवण केली की तू त्याच्यामध्ये चीज नाही घातलं, म्हणून मी आता पुन्हा एक दुसरी पोळी करते. आणि अचानक सांगितल्यामुळे आता हे चीज पण खूप फ्रीजमध्ये घट्ट झालं आहे, तर ते मला थोडं थोडंसं असं मोडून टाकावं लागत आहे. तर थोडंसंच मी चीज येथे टाकलेलं आहे आणि ते बाहेर यावं नाही म्हणून आपल्या या बॅटरमधलंच थोडंसं खालचं खालचं जे बेसन पिठाचं पातळ असं जे राहिलेलं होतं खाली तळाशी, ते मी असं साईडला लावून घेते आहे, जेणेकरून चीज आणि भाज्या थोड्याशा बाहेर येऊ नये म्हणून. आता परत याचा मी एक रोल करून घेते. हलक्या हाताने रोल करायचा आणि 15 मिनिट वाफवून घ्यायचा. आता मी इथे 15 मिनिट वाफवून घेतलेला आहे आणि थंड झाल्याच्या नंतर कट करून घेतलेले आहे. तर ती क्लिप माझ्याकडनं शूट करायची राहिली, परंतु आपण रेग्युलर जसं वड्या वगैरे गार झाल्यानंतर कट करतो त्याच पद्धतीने मी हे कट करून घेतलेलं आहे. आता आपण याला डीप फ्राय पण करू शकतो, पण मी येथे पॅनवरती थोड्याशा तेलामध्ये शॅलो फ्राय करत आहे. तर डीप फ्राय करायचं असेल तर खूप कडकडीत तेलावरती आपल्याला हे टाकावं लागतं, जेणेकरून आतल्या ज्या भाज्या आणि सारण आहे ते तेलामध्ये सुटू नये. आता शॅलो फ्राय करताना एक साईड मस्त अशी बघा लाल झालेली आहे आणि आपण आता ही पलटी करून ठेवायची. दोन्ही साईड व्यवस्थित क्रिस्पी अशा फ्राय झाल्याच्या नंतर आपण प्लेटमध्ये ह्या काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, खूप छान असा कलर याला आलेला आहे आणि क्रिस्पी होतात या. बारीक गॅसवरती आपल्याला करावं लागतं. शॅलो फ्रायला थोडीशी मेहनत जास्त आहे, कारण खूप लक्ष द्यावं लागतं आणि एक एक पलटी करावं लागतं आपल्याला. डीप फ्राय थोडंसं फास्ट होतं त्या तुलनेने. मस्त कोथिंबीर टाकली आणि छान दिसण्यासाठी मी येथे थोडंसं वरतून मायो टाकलेलं आहे. तर सुंदर असा स्नॅकचा प्रकार आहे. दिसतो छान, लागतो छान, भाज्या आहेत, सगळं हेल्दी आयटम आहेत. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.